भारत सरकार व महाराष्ट्र राज्याकडून वन्य प्राण्यांचे संरक्षण व संवर्धन करण्याकरिता विविध योजना व कायदे तयार करण्यात आलेले आहे. परंतु काही समाजकंटक स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वन्य प्राण्यांची शिकार करून त्यांचे मांस, कातडे व त्यांच्या इतर अवयवाची अवैधरित्या विक्री करत असतात. अशीच काहीशी घटना इगतपुरी तालुक्यातील वन विभाग यांच्या धडक कारवाईने उघड झाली आहे. बिबट्याच्या कातडीची तस्करी करणारे चार संशयित आरोपींना अगदी फिल्म स्टाईलमध्ये जेरबंद करण्यात येऊन सुमारे 17 लाख रुपयांच्या कातड्यासह संशयित आरोपींना जेरबंद करण्यात आले आहे. इगतपुरी तालुक्यातील वनविभागास बिबट्याच्या कातडीची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार वन परिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीस यांनी बॅकअप म्हणून त्र्यंबकेश्वर येथील वनविभागाची मदत घेत सापळा रचला. त्यात त्यांना चार जण बिबट्याच्या कातडीची तस्करी करत असल्याचे आढळले. त्यात वनकर्मचारी व आरोपी यांच्यात झटापटी झाली. त्यात वन विभागाचे काही कर्मचारी जखमी झाले. त्यावेळी कर्मचारी यांना वाचवण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीस यांनी सिनेस्टाईल पाठलाग करून वॉर्निंग म्हणून हवेत दोन फायर केले. त्यामुळे सदरील चार संशयित आरोपी सुमारे 17 लाख रुपयांच्या किमतीचे बिबट्याच्या कातड्यासह त्यांना अटक करण्यात आली व पुढील तपास पूर्ण होईपर्यंत सर्व संशयित आरोपी यांचे नाव गुपित ठेवण्यात आले. त्यांच्या या संपूर्ण कारवाईत इगतपुरीचे वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीस यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ अधिकारी भाऊसाहेब राव, शैलेश झुटे, पोपट डांगे, मुज्जू शेख, NA Gore, KY Dalvi, SU Pawar, Trimbakeshwar प्रादेशिक वनक्षेत्रातील वनरक्षक संतोष बोडके, वनपरिमंडळ अधिकारी AS Nimbekar, MA Inamdar, Madhukar Chavan आदींनी सहभाग घेतला. तस्कर प्रकरणी आणखी काही महत्त्वाचे नावे मिळतात का यासाठी पुढील तपास करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
आम्हाला गोपनीय माहितीच्या आधारे बिबट अनुसूची 1मधील वन्य प्राण्याचे कातडे हे विक्रीसाठी उपलब्ध असल्याची गोपनीय माहिती मिळाली असता आम्ही बनावट ग्राहक म्हणून त्या विक्री करणाऱ्या चार आरोपींना आम्हाला बिबट कातडी हवी असल्याचे त्यांच्याशी संपर्क केला. तर त्यांनी आम्हाला इगतपुरी, सुरुवातीला इगतपुरी येथे बोलवले, इगतपुरीहून वैतरण्याला बोलवले. चारदा त्यांनी लोकेशन करून सरते शेवटी अंबोली येथील घाटामध्ये त्यांनी आम्हाला 18 लाखामध्ये बिबट ह्या वन्य प्राण्याची कातडी विकत असल्याचे त्यांनी आमच्याशी डील केलं. त्या अंतर्गत आम्ही त्यांना कातडीचे खातरजमा करून त्यांना 18 लाख रुपये बनावट नोटा बनवून त्यांना बॅग दिली. आणि ज्यावेळेस आमचं डील चालू होतं त्यावेळेस त्यांच्याकडून मारहाणीचा प्रयत्न झाला, झटापटी झाली. त्या दरम्यान आमच्याकडून हवेत गोळीबार करून त्यांना जेरबंद करण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण आणि आमच्या सगळ्या इगतपुरी वनक्षेत्रातील जे स्टाफ होता आणि त्र्यंबकेश्वर वनक्षेत्राची बॅकअप टीम ह्या वेळीच जागेवर अप्रोच झाल्यामुळे आम्ही चार आरोपी हे आमच्या आत्ता ताब्यात घेण्यात आलेले आहेत.